Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
मोहदा येथे विविध ठिकाणी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. मोहदा, आज आपल्या देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध ठिकाणी ध्वजारोहण पार पडले. ग्रामपंचायत मोहदा येथे सरपंच अक्षय मेश्राम यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी गटविकास अधिकारी फुले साहेब, उपसरपंच मुकेश धोपे, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी वर्ग, अंगणवाडी सेविका तसेच गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते. विविध कार्यकारी सोसायटी येथे ध्वजारोहण. विविध कार्यकारी सोसायटी मर्या मोहदा येथे सोसायटी अध्यक्ष महादेवराव तलांडे, उपाध्यक्ष रमेश नखाते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हरिहर भाऊ लिंगणवार, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्रेमजीत भाऊ धोपे, रिजवान भाऊ शेख, अरुण काका गुजर, राजूभाऊ तेलंगे, पुरके काका तसेच गावातील असंख्य मान्यवर नागरिक उपस्थित होते.